अबकड वर्गीकरण झालंच पाहिजे.
आरक्षणाचे वर्गीकरण आरक्षणाचे वर्गीकरण आरक्षणाचे वर्गीकरण शाहूजी अभ्यास आयोगाच्या शिफारशी
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
ह्या आंदोलनाचा पाचवा दिवस असल्यामुळं ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केलं त्याही सर्वांचे आभार मानतो. आपण पावसाळी अधिवेशन चालू असल्यामुळं ह्या आंदोलनाचा पवित्रा रणधीरभाऊ कांबळ्यांच्या पुढाकाराने घेतला. गेली 5 दिवस 14 तारखेपासून कॉम्रेड गणपत भिसे, सतीश कावडे ही 14 तारखेपासून कंटिन्यू ह्या ठिकाणी होते. सतीश कावडे हे नांदेडहून आले होते, कॉम्रेड भिसे हे परभणीहून आले होते, ॲडव्होकेट विलास साबळे होते बुलढाण्याहून आलेले. तर विषय काय आहे, आपण कोण लवकर गेला कोण उशिरा गेला ह्या लोकांना दोष देण्यापेक्षा आपण किती लवकर आलोय ह्याचं आपण चिंतन केलं पाहिजे. आपण आज कितव्या दिवशी, आपण ह्या 5 दिवसामध्ये किती वेळा आलोय ह्याचाही आपण बोलताना विचार केला पाहिजे. आणि आपण आलो आणि बोललो आणि भाषण करून गेलो, आता ही जी जबाबदारी आहे ज्यांच्या पुढाकाराने हे सर्व विचारविनिमयातून घडलं होतं त्या मच्छिंद्र सकट्यांनी खरं तर 14 तारखेपासून या ठिकाणी असायला पाहिजे होतं, परंतु ते लेट आले, आज आले ते. आता आम्ही 14 तारखेपासून आहोत आणि आज येणाऱ्या माणसाने प्रबोधन करायचं त्याचं म्हणजे त्याला मार्ग सांगायचा तरीही माझ्या मते बरोबर दिसत नाही. आपण इथं 5 दिवस काय चाललं याचं चिंतन केलं पाहिजे. 5 दिवसात काय घडलं हे ऐकलं पाहिजे. आपण 5 दिवस इथं होतो का? आता आपण 5व्या दिवशी येणार आणि सुटायच्या वेळेला आपण जर तुमचं एक आदेश देत राहणार तर तसं चालत नाही. आपण त्याच्यात सक्रिय झालं पाहिजे, आपण त्याच्यात झिजलं पाहिजे, आपल्याला थोडीशी कळ लागली पाहिजे. तर हा विषय असा आहे, आपल्या ह्या उपोषणाला ह्या राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी भेट दिली, विरोधी पक्ष नेते जे विरोधी पक्षामध्ये आहेत ते जयंत पाटील आले, इथे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शशिकांत शिंदे आले, आमचे लोकप्रिय आमदार अमितजी गोरखे साहेबांनी खूप रात्री येऊन मार्गदर्शन केलं. आंदोलनं झाले पाहिजेत हेही सांगितलं त्यांनी, आंदोलनं झाल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही हेही त्यांनी सांगितलं. आणि म्हणून किती लोक आले, कुणा भेटी दिल्या, कुणा आश्वासन दिलं, ह्याच्यापेक्षा आपण सातत्य ह्या ठिकाणी बाळगायचं आहे, ही चळवळीसाठी महत्त्वाचं आहे. लोकनेते क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले ह्यांनी 1438 दिवस, 1538 दिवस त्या पिंपळाच्या झाडाखाली एक झोपडं बांधून होते. त्या 2-3 वर्षाचा साक्षीदार मी आहे. आता आमच्यासाठी हे आंदोलन आज नाही आहे. आता इथे आंदोलन कधी आले तर 95चं सरकार, शिवसेनेचं युती सरकार आल्याच्या नंतर इथं आझाद मैदानमध्ये आंदोलन आले. पहिलं आंदोलन आम्ही काळ्या घोड्यापासून पाहिले. काळ्या घोड्याला मोर्चात होतो. काळ्या घोड्याचे मोर्चे बंद झाल्याच्या नंतर सम्राट हॉटेलला दिली सरकारने जागा, सम्राट हॉटेलला होतो आणि आज आझाद मैदानमध्ये आहोत. आजचं उपोषण मी कालही सांगितलं आणि आजही सांगतो, आजचं उपोषण जरी पाचव्या दिवशी संपलं असेल तरी हरकत नाही, परंतु जर ह्या सरकारने अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाचा निर्णय नाही घेतला तर आम्ही आमच्या तुपसुंदर मॅडमनं सांगितल्याप्रमाणे 50 नाही 100 लोक आमरण उपोषणाला थोड्या दिवसामध्ये आझाद मैदानमध्ये बसणार आहोत.
मी आणि आपण सर्वजण भाग्यशाली आहोत की हा म्हणजे आपण अभिवादन सोहळा आज आझाद मैदान या ठिकाणी क्रांतीचं ठिकाण आहे, परिवर्तनाचं ठिकाण आहे. या आझाद मैदानामध्ये आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन साजरा केलेला आहे. इतिहासामध्ये याची नोंद कायमस्वरूपी आझाद मैदानामध्ये राहणार आहे. यासाठी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बांधवांचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. खास करून गेली 5 दिवस आपण या ठिकाणी बसलेलो आहोत, याच्या पाठीमागची पार्श्वभूमी, या आंदोलनाची भूमिका ही सगळी आपल्यापर्यंत गेली पाहिजे, म्हणून काही गोष्टी या ठिकाणी बोलल्या पाहिजेत. आता मी या साखळी उपोषणाचा जो आपण सांगता सोहळा करत आहोत किंवा सांगता करत आहोत, ही सांगता आपण फक्त आणि फक्त मुंबई आणि मुंबई परिसरातील माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या हाताने या साखळी उपोषणाची मी सांगता करणार आहे. त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण आपल्यासाठी या उपोषणाच्या ठिकाणी आपण सर्वांनी आपला वेळ दिलेला आहे. बांधवांनो, खऱ्या अर्थानं आपण ज्या मागण्या घेऊन या ठिकाणी सरकारकडे आलेलो आहोत, गेली अनेक, ही आजची मागणी नाही, अनेक वर्षाची मागणी आहे. 30 ते 35 वर्ष आरक्षण वर्गीकरणाच्या लढ्याला या ठिकाणी दिवंगत आपले लोकनेते डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेब यांनी आणि दिवंगत नेते लोकनेते मधुकररावजी कांबळे साहेब यांनी आरक्षण वर्गीकरणाचा लढा हा महाराष्ट्रामध्ये तेवत ठेवला होता. त्याचबरोबर या लढ्यामध्ये हे सहजासहजी आपल्याला मिळेल की नाही माहिती नाही, पण संघर्ष मात्र आपल्याला करावा लागेल, याची तयारी आपण केली पाहिजे. यासाठी ज्या तरुणांचं या ठिकाणी बलिदान गेलेलं आहे त्यामध्ये संजय ताकतोडे आहे, खंदारे आहे, या 3 तरुणांचं सुद्धा या आरक्षण वर्गीकरणासाठी बलिदान गेलेलं आहे, शहीदत्व झालेलं आहे. आणि मग खऱ्या अर्थानं यांना खऱ्या अर्थानं आपण जेव्हा श्रद्धांजली वाहू, ती श्रद्धांजली आपलं आरक्षण वर्गीकरण मिळाल्याच्या नंतरच वाहता येईल. आणि म्हणून आपण या आंदोलनाला किंवा या विषयाला तेवत ठेवण्यासाठी आपण संघर्ष करत आहोत.
सकल मातंग समाजाच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षामध्ये ज्या पद्धतीने आपण संघर्ष केलेला आहे त्या संघर्षामध्ये आपण समाजाला एकवटलेलं आहे आणि सकल मातंग समाजाच्या माध्यमातून या समाजामध्ये जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये डिवाइड झालेले लोक आहेत, मग ते सामाजिक संघटनेचं नेतृत्व करणारे असतील, राजकीय क्षेत्रामध्ये विविध पक्षांचं नेतृत्व करणारे असतील, आजी माजी लोकप्रतिनिधी असतील, या समाजामध्ये मोजक्या का थोड्याफार प्रमाणामध्ये जो नोकरदार वर्ग आहे तो नोकरदार वर्ग असेल किंवा छोटे मोठे व्यवसाय करणारे असतील, या सगळ्यांना आपण एकत्रित करून हा समाजाचं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये आहे हे दाखवून देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलेला होता आणि त्याला यश आलेलं आहे असं माझं मत आहे. आणि त्याचं कारण असं आहे की गेली अनेक वर्षे मातंग समाज हा कुणाच्या तरी मागे दडलेला दिसायचा, कुणाच्या तरी मागे लपलेला दिसायचा. या 3 वर्षामध्ये अगदी फ्रंटवर मातंग समाज या महाराष्ट्रामध्ये दिसून येतोय. याचं योगदान, याचं श्रेय आपल्या सर्वांना आहे. आणि म्हणून या आरक्षण वर्गीकरणाच्या लढ्यामध्ये आपण ज्या पद्धतीने याला तेवत ठेवण्याचं काम करत आहात, सकल मातंग समाजाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं हा संघर्ष करत असताना हे एक प्रामाणिक बॅनर तयार झालेलं होतं. सकल मातंग समाज हे निस्वार्थी बॅनर तयार झालेलं होतं आणि हे याला कुणीही नेता नसल्या कारणाने सर्वमान्य म्हणून या ठिकाणी या बॅनरला उपलब्धी मिळाली होती. ती समाज माध्यमामध्ये आणि समाज मनामध्ये मिळाली होती आणि प्रशासनाच्या स्तरावर पण मिळालेली होती. म्हणून गेल्या 3 वर्षामध्ये या सकल मातंग समाजाच्या बॅनरचं पावित्र्य कायम राखावं या पद्धतीची भूमिका घेऊन आपण लढत होतो. परंतु दुर्दैवानं त्यामध्ये काही बांडगुळं बसल्यामुळं, घुसल्यामुळं राजकीय सत्ताधाऱ्यांचं काम करत असताना समाजाच्या विषयाला कुठेतरी तिलांजली मिळू नाही आणि ते विषय बारगळू नाहीत किंवा दिशाहीन होऊ नाहीत यासाठी आपल्याला हा मार्ग स्वीकारावा लागला. बांधवांना, जेव्हा मी या आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये साखळी उपोषणाची भूमिका घ्यायचं ठरवलं त्यावेळेस माझ्यावर वेगवेगळे आरोप केले गेले. आमच्याच आपल्याच माणसाकडनं आरोप केले गेले की मुख्यमंत्र्याच्या बैठकीमध्ये रणधीर कांबळेला नेलं नाही म्हणून त्यांनी हे आंदोलन केलं. याचं काय मला समजलं नाही कारण काय आहे ते. कारण काय, गेले अनेक वर्ष मी सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय. जवाबदो आंदोलन असेल, दवंडी आंदोलन असेल, त्यानंतर जे अनेक आंदोलन झाले त्या आंदोलनाच्या शिष्टमंडळामध्ये मी कधीच म्हटलं नाही की मला घेऊन चला म्हणून. माझा आग्रह असा असायचा की ज्यावेळेस शिष्टमंडळ जाईल त्या शिष्टमंडळामध्ये या विषयाचे जे जाणकार आहेत, या विषयाचे जे अभ्यासक आहेत आणि विषय समजावून सांगून सरकारकडून पदरात पाडून घेण्याची ज्यांची क्षमता आहे अशी लोकं त्या शिष्टमंडळामध्ये जावीत, अशा पद्धतीची आपली भूमिका असायची. पण त्यावेळेस तसं झालं नाही म्हणून आपल्याला काही गोष्टी चळवळ भरकटू नाही म्हणून हे पावित्र्य राखण्यासाठी सकल मातंग समाजाचं बॅनर घेऊन पुन्हा या ठिकाणी आंदोलनाला आपण तयार झालो आहोत. रणधीर कांबळेच्या वतीनं उपोषण झालेलं नाही, पहिली गोष्ट लक्षात घ्या. हे सकल मातंग समाजाच्या बॅनर खाली उपोषण झालेलं आहे आणि याचं श्रेय सकल मातंग समाज म्हणून आपल्या सगळ्यांनाच आहे. म्हणून मगाशी बोलताना सांगितलं, बऱ्याच जणांनी बोलले की सकल मातंग समाजामध्ये जी कुंडली मारून बसलेले होते, जे स्वतःला त्या ठिकाणी जे काय म्हणतात त्याला ते मक्तेदारी मिरवत होते आणि त्या मक्तेदारीला या ठिकाणी छेद देऊन हे सकल मातंग समाजाचं बॅनर सर्वव्यापी समाज मान्य व्हावं आणि समाजाचं बॅनर व्हावं, ही लोक चळवळ व्हावी, ही जनआंदोलन व्हावं, ही भूमिका घेऊन आपण या ठिकाणी हे उपोषण केलेलं आहे आणि या उपोषणामध्ये आपण सगळे सहभागी झालो. त्याचबरोबर दुसरी मागणी काय आपली, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या ज्या शिफारसी सरकारने तत्वता मान्य केलेल्या आहेत त्या शिफारसींची अंमलबजावणी तात्काळ करावी मागणी आहे. गेली 14 वर्षे यासाठी आपण संघर्ष करत आहोत, पण ही अंमलबजावणी होत नाही. त्या गोष्टीची मागणी आपण घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण विषय आपले आहेत. याच्यामध्ये काय विषय आहेत? समाजाच्या हिताचे विषय आहेत. आयोगाच्या शिफारसीमध्ये खूप महत्त्वाचे विषय आहेत. मी कालही सांगितलं की या ठिकाणी दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत जशी 2 एकर जमीन बागायती आणि 2 एकर जमीन जिरायती ही या ठिकाणी दिली जाते, पण याच मागणीमध्ये या लहुजी अभ्यास आयोगाच्या शिफारसीमध्ये मातंग समाजासाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी अशा पद्धतीची शिफारस सरकारला केलेली आहे, म्हणून तो आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. दुसरं काय आहे की ग्रामपंचायत पासून ते महानगरपालिका क्षेत्रांतर्गत जे जे औद्योगिक त्यांचे गाळे आहेत त्या त्या ठिकाणी मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांना, तरुणांना त्या ठिकाणी भाडेतत्वावर ते रोजगारासाठी गाळे उपलब्ध करून द्यावीत, ही महत्त्वपूर्ण मागणी त्या याच्यामध्ये आहे. म्हणजे दोन मागण्या किती महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी लहुजी अभ्यास आयोगाच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाची मागणी जर शहरातल्या लोकांसाठी म्हटलं तर मुंबई आणि मुंबईच्या परिसरातील लोक किंवा पुणेसारख्या ठिकाणची लोक, आमची लोक कुठे राहतात? सगळे स्लम एरियामध्ये राहतात. सगळे सदन आहेत का? नाहीत. म्हणून हे स्लम एरियामध्ये राहणारी लोक आहेत, यांच्यावर ज्यावेळेस तुम्हाला तोडक कारवाई करायची असते त्यावेळेस मात्र तुम्ही शासनाच्या वतीनं पोलिसांचं बळ वापरून पात्र आणि अपात्र अशा नावाखाली महसूल विभागाच्या माध्यमातून तुम्ही आमच्या घरांना अपात्र करता आणि त्यांना उद्ध्वस्त करता. पण त्या लहुजी अभ्यास आयोगामध्ये एक शिफारस अशी आहे की मातंग समाजाचे घरं जर असतील, ते कुठल्याही परिसरामध्ये असतील, ते अधिकृत असोत किंवा अनधिकृत असोत, त्यांच्याकडे जर पुरावे असतील, त्या ठिकाणी वास्तव्यास राहत असतील, त्या ठिकाणी वास्तव्यास असतील आणि त्यांच्याकडे जर पुरावे असतील आणि ते जर अधिकृत असू द्या किंवा अनधिकृत असू द्या, त्या ठिकाणी महानगरपालिकेने ते घर बांधून देण्यात यावं अशा पद्धतीची शिफारस, महत्त्वपूर्ण शिफारस लहुजी अभ्यास आयोग आहेत. म्हणजे किती महत्वाचे आहेत. आम्ही पात्र आणि अपात्र होऊ नाही म्हणून आपण लाखो रुपये कुणाच्या तरी दलालाच्या माध्यमातून आपण लोकांना देतो आणि फसतो, पण आपल्यासाठी महत्वाची मागणी आहे ना लहुजी अभ्यास आयोगामध्ये. म्हणून ह्या सगळ्यासाठी संघर्ष करावा लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल. आपल्या UPSC आणि MPSC साठी जाणाऱ्या मुलांसाठी ट्रेनिंग सेंटर आहेत, वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांसाठी सुविधा आहेत, या सगळ्या मागण्या आपल्या त्या याच्यामध्ये लहुजी अभ्यास आयोगामध्ये आहेत. म्हणून ती सुद्धा मागणी महत्वाची म्हणून आपण त्या ठिकाणी रेटलेली आहे. तिसरी मागणी आपली कुठली होती? ती जी अण्णाभाऊ साठे महामंडळाची. अण्णाभाऊ साठे महामंडळाची बदनामी 385 कोटीमध्ये झाली म्हणून तुम्ही किती वर्ष त्या अण्णाभाऊ साठे महामंडळाला तुम्ही अशा पद्धतीने कचऱ्याच्या कुंडीत ठेवणार आहात.
अनेकांचे आपण भ्रष्टाचार जर बघितले तर मंत्र्यांचे एवढे मोठे मोठे भ्रष्टाचार होतात, त्यांना काही होत नाही. आणि त्या गोष्टीला मान देऊन, सन्मान देऊन जेवढे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तुमच्या सगळ्यांच्या हृदयापासून मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतोय की तुम्ही आपला अनमोल वेळ दिलाय. आज आपण अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आझाद मैदानामध्ये साजरी केलेली आहे. मी एवढंच विनंती करेन की सकाळीपासून आपण सांगितलं गेलं की अधिवेशन काळामध्ये हा विषय आपला मार्गी लागावा, कदाचित लागेल ना लागेल, पण 1-2 महिन्यामध्ये हा विषय जर मार्गी लागला तर ठीक आहे, नाहीतर आपल्याला पुन्हा तयारी करावी लागेल. आणि तयारी अशा पद्धतीची करावी लागेल की नागपूरचं अधिवेशन दणाणून गेलं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये. उपोषण या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या उपोषणाची सांगता आपण संपन्न करत आहोत. आपल्या सर्वांनी जे काही आपल्याला वेळ दिला त्याच्याबद्दल आपले हृदयापासून धन्यवाद व्यक्त करतो.